असे आहे काय? दाखवले आणशील का मग? हा? अजून काय काय आणलं?
कुठे गेलती तू?
पपडे.
पपडे?
पपडे.
किती आणले पपडे?
किती आणले? हा?
कुठं जेवायला गेलती तू? हा?
वरण भातच होता? भाजी?
तुला जेवता येते?
मग तरी कुठे नाही खाली आली? हे राखी सोम्याले दिन म्हणते बांधू.
हो? कोणाला बांधून देशील तू? हा?
कोणाला देशील ते बांधून? दादाले.
छोटू दादा गेला.
आ? काकाले बांधून देईन.
देऊ का त्यावर दणके? शाळेत घेत जातो? काय शिकवत तुला शाळेत? म्हणजे काय होते?
लिहून दाखव ना दादाले, मामा काकाले. हा? हा? म्हणून
काय नाव आहे त्या शाळेचं? हा? होय, शाळेचं नाव काय तुझ्या?
शारदा कॉन्व्हेंट. शारदा कॉन्व्हेंट. कसं म्हणा लागते?
कसं म्हणा लागते?
सांग मग.
हा?
मेलो. हा. दाखोई.
हा.
अजून सांग.
समोर? तेवढंच म्हणा लागते? मग त्यावर दणके देते का? हा? आज दिले नाही? हा? काऊन?
काय म्हणे मग? हा? काय म्हणे? कशी बघ. तर मामाचं लग्न आहे का मग? कोण्या गावाला? तू त्या दिवशी कोण्या गावाला गेलती? पोट दुखते म्हणे. कुठे दुखते पोट सांग बरं मला. हा? कुठं? आणि मामाच्या गावाला गेलती? नाश्ता म्हणा. जोरात म्हण.
नाश्ता.
नाही म्हणा.
ये म्हणा.
का म्हणते?
ये म्हणा. ये म्हणा.
सांग ना. सांग ना तर मग. जोरानं सांग ना. सांग ना जोरानं.
नाही म्हणायचं.
बायड आहे का तू?
हो, बैड आहे का? हा?
शान कोण आहे? सांग सांग, कोण आहे? तू आहे काय? तुझं नाव सांगून दे मग काकाला. अजून तुझ्या पप्पाचं नाव सांग. हं? नाव सांग पटकन. अजून?
नामुचन. म्हणजे काय?
दामोदर.
काय आहे? म्हणजे काय होते? वाघ.
असं सांगा लागते, माझं नाव डिंपल दामोदर वाघ. सांग मग आता तसं काकाले सांग मग तसं. माझं नाव सांग ना. हे माझं नाव वाघ नाही, माझं नाव डिंपल.
ज्योती दीपक.
नाही, डिंपल दामोदर. हा.